गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझ्या आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी देवाचे उरुळी या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे सेवेकरी, जे गुढीपाडव्याचं जे नवीन वर्षाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांचे विचार घेऊया.
रामकृष्ण हरी. आज पाडव्याचा दिवस आनंदाचा दिवस आहे. या सर्व अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला घरगुतीला मी सर्वांना शुभेच्छा देते की आज पाडव्याचा दिवस इतका आनंदाचा आहे. त्या आनंदाच्या दिवसामध्ये आज सर्व लोक घोडी उभारतात आणि त्या घोडी उभारण्यासाठी आज आपण घोडीला नवीन साडी घालत असतो किंवा ब्लाऊज पीस लावतात, नैवेद्य दाखवतात, नारळ फोडतात, हळदी कुंकू लावतात आणि आज आनंदाचा पुरणपोळीचा नैवेद्यही सुद्धा दाखवतात. आणि हा इतका आनंदाचा दिवस असल्यामुळं आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्षे हा आनंदाचा दिवस साजरा करतात.
मुस्लिम बांधवांना ईद मुबारक.